हिंदू गर्जना प्रतिष्ठान शिर्डी शहर आणि बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळ यांच्या श्रींच्या आरतीला माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांनी उपस्थिती लावली आहे. त्यांच्या हस्ते श्रींची आरती झाल्यानंतर हिंदू गर्जना प्रतिष्ठानच्या वतीने नामदार थोरात यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी त्यांनी पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर सरकार फाउंडेशनने शिर्डी शहरात पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा याकरिता गणेश मूर्तींचे विसर्जनासाठी कृत्रिम तलाव निर्माण करून पर्यावरणपूरक गणपती विसर्जन करता यावा व निर्माल्य विसर्जित करण्यासाठी कापडी पिशवींचा वापर करण्यासाठी कापडी पिशव्या संपूर्ण शिर्डीत वाटण्यात आल्या. या सामाजिक उपक्रमामुळे सरकार फाउंडेशनचे कार्यकर्ते किरण बोरुडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा सन्मान नामदार बाळासाहेब थोरात, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चौगुले, मनोज जाधव यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी सुरेश आरणे, अमृत गायके, उमेश शेजवळ, संतोष वाघमारे उपस्थित होते. शिवसेनेचे तालुका अध्यक्ष संजय अप्पा शिंदे यांनी नामदार थोरात यांचा सत्कार केला. बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळाचे दिनेश शिंदे, सुयोग सावकारे, विश्वजित बागुल, भोसले आदींसह शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. हिंदू गर्जना प्रतिष्ठानचे मनोज जाधव, राजू शेख, ज्ञानेश्वर वैद्य, उमेश गायकवाड, सागर वाल्हेकर, प्रकाश करपे, प्रतीक जाधव, राहुल कोतकर, दिनेश दळवी, आदेश पांगरकर, रोहित जेजूरकर, फिरोज पठाण, योगेश पवार, वैभव राजगिरे, भारत धामणे, संतोष औटी, वसीम शेख व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.